S M star Marathi.
जिल्हा परिषद प्रशासनाच्या मनमानीमुळे जिल्हा परिषदेचे एकशे दोनचे वाहन चालक करणार आंदोलन, शिवसेना नेते प्रदीप भाऊ माने पाटील यांचा इशारा. सांगली जिल्हा परिषदेकडे एकशे दोन या गाडीवरती कंत्राटी वाहन चालक म्हणून पन्नास ड्रायव्हर काम करत आहेत. या ड्रायव्हरांना ठेकेदार वेळेत पगार देत नाही, पी एफ पी एस आयची याची माहिती देत नाही, वेळेवर पेमेंट करत नाही. शासनाचे आदेश व कोर्टाचे आदेश असतानाही वाहन चालकांना कामावर हजर करून घेत नाही. असा मजूर ठेकेदाराचा ठेका रद्द करावा अशी मागणी या वाहन चालकाकडून होत आहे. सांगली जिल्हा परिषदेने वाहन ठेका Royal Security and Allied Services Kadepur या कंपनीला ठेका दिला आहे. जिल्हा परिषदेने प्रति वाहन चालक एकवीस हजार पाचशे रुपये मानधन देण्याचा दर निश्चित केला असून प्रत्यक्षात कंपनी चालक प्रति वाहन चालक अकरा हजार पाचशे रुपये दराने मानधन देत आहे. जिल्हा परिषदेने कंपनी चालकाला किती दराने ठेका दिला आहे याची प्रत मागितली, परंतु जिल्हा परिषदेने दरपत्रक देण्यास नकार दिला. वाहन चालकाचा पी एफ तसेच इतर बाबींची पूर्तता अद्याप केलेली नाही. याविषयी कंपनी चालकाकडे विचारणा केली असता कंपनी चालक ठेकेदार सदर चालकांना शिवीगाळ करणे, दमदाटी करणे व कामावरून काढून टाकण्याची धमकी देणे, अपमानास्पद वागणूक देणे अशा धमक्या वारंवार करत आहेत. तरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी व आरोग्य अधिकारी यांनी वेळेत लक्ष घालावे, अन्यथा नऊ ऑगस्टपासून जिल्हा परिषद समोर आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा सर्व वाहन चालकांनी दिला आहे. सदर कंपनी चालकांचा वाहन चालक पुरविण्याचा ठेका संपून सात महिने झाले आहेत, तरीही जिल्हा परिषदेने नवीन निविदा मागवून न कोणतीही प्रोसेस केलेली नाही. सांगली जिल्हा परिषदचा एवढा भोंगळ कारभार आहे हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. गेले तीन वर्षे या ठिकाणी बॉडी नसल्यामुळे अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. अनेक का अधिकारी खुर्चीला चिकटलेले असल्यामुळे कर्मचाऱ्यावर अन्याय होत आहे. हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. वाहन चालकांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे. त्यांना किती पेमेंट आहे, ठेकेदार त्यांना कुठलीही ऑर्डर दाखवत नाही व दमदाटी करतात, पेमेंट वेळेवर करीत नाहीत. अशा ठेकेदारांचा ठेका तात्काळ रद्द करावा, अन्यथा सर्व वाहने बंद ठेवू, असा इशारा श्री प्रदीप भाऊ माने पाटील यांनी दिला आहे.
गेली सात महिने वाहन चालक बिना नियुक्ती आदेशाचे काम करीत आहेत. भविष्यात रुग्णवाहिकेला किंवा वाहन चालकाच्या जीविताला काही कमी जास्त झाल्यास याला जबाबदार कोण, अशी समस्या वाहन चालकापुढे निर्माण झाली आहे. सदर व रुग्णवाहिकेचा इन्शुरन्ससुद्धा भरलेला नाही. इतका अंधाधुंद मनमानी कारभार सदर कंपनी चालकाकडून चालू आहे. सदर कंपनी चालकाने एक दीड वर्षापूर्वी काही वाहन चालकांना कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता कामावरून काढून टाकले व त्या ठिकाणी दुसरे अनुभव नसलेले वाहन चालक घेऊन अगोदरच्या वाहन चालकांच्यावर कंपनीने अन्याय केला. त्यानंतर अन्याय आणि झालेल्या वाहन चालकांची कंपनी चालकाच्या विरोधात हायकोर्टामध्ये धाव घेतली. त्यानंतर हायकोर्टाने वाहन चालकाच्या बाजूने निकाल दिला. हायकोर्टाने निकालात म्हटले आहे की कमी केलेल्या वाहन चालकांना आहे त्या ठिकाणी कामावर घेण्यात यावे, तसेच त्यांच्या ठिकाणी कोणत्याही नवीन वाहन चालकाला घेण्यात येऊ नये, असा महत्त्वपूर्ण निकाल वाहन चालकाच्या बाजूने दिला असतानाही कंपनी चालकाने हायकोर्टाने दिलेल्या आदेशाचे पालन केलेले नाही. सदर वाहन चालकाने कोरोना काळात आपला जीव धोक्यात घालून प्रामाणिक सेवा दिली, अशा वाहन चालकावर कंपनी चालकाने अन्याय केला आहे. जर या वाहन चालकांच्यावर अन्याय होणार अन्याय नाही थांबला तर कमी कंपनी चालकाला तसेच प्रशासनाला शिवसेना स्टाईलने जशास तसे उत्तर दिले जाईल. महाराष्ट्र शासनाने बेरोजगारी लोकांच्यासाठी कल्याणकारी योजना राबविल्या असताना या योजनांची ब बदनामी करण्याचे काम ही कंपनी चालक करत असेल तर अशा मुजोर कंपनी चालकाचा ठेका कायमचा रद्द करण्यात यावा, अशी मागणी सर्व वाहन चालकामधून होत असून याची दखल जिल्हा परिषदेने घ्यावी अशी विनंती वाहन चालकामधून होत आहे. सदरची बाब आरोग्यमंत्री आबिटकर साहेब तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या निदर्शनास आणून देऊन सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून सात दिवसाच्या आत सगळं कंपनी चालकावर कोणती कारवाई केली याचा अहल अहवाल मिळावा, अन्यथा नऊ ऑगस्ट रोजी क्रांतिदिनी शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र सरपंच परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीप भाऊ माने पाटील यांनी दिला आहे.
या ठेकेदाराच्या पाठीमागे कोण कोण आहे याचा खुलासा होणं गरजेचे आहे. ऑफिसमधील टेबल क्लार्क व सगळ्या भानगडी जमवून आणण्याचे काम करीत आहे असा या ठेकेदाराचे आणि त्या कर्मचाऱ्याची लागेबांधे असल्यामुळे अनेकांना हा त्रास होत आहे. वाहन चालकाकडून आर्थिक मागणी करणे, पगार काढून देतो म्हणणे, अधिकाऱ्याकडे बिल काढतो म्हणणे असे अनेक भानगडी हा टेबल क्लार्क गेले कित्येक दिवसापासून करत आहे. याची तक्रार मुख्य कार्यकारी अधिकारी यांना केली असता त्या क्लार्कची बदली करावी असे त्यांनी सांगितले होते. अद्याप त्या क्लार्कची बदली झालेली नाही. त्या क्लार्कमुळे आणि ठेकेदारामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.